नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जे विद्यार्थी बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी धडपडत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक नवीन भरती काय झालेली आहे, सुरू झालेली आहे. तर ती काय आहे बघूया आपण. तर भरतीचं नाव आहे S B I P O Bharti दोन हजार पंचवीस. पी ओ भरती सुटलेली आहे. त्यामध्ये तेहतीस जागांची ही भरती आहे. त्यामध्ये तीनच पोस्ट आहेत बघा, general manager, assistant vice president आणि डेप्युटी मॅनेजर या पदांसाठी तेहतीस जागांची भरती सुटलेली आहे. त्यासाठी एज, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तर इथं तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या. चेक करण्यासाठी जायचं आहे नवीन नोकरी डॉट कॉम या वेबसाईटवर क्लिक करा व अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी यश कम्प्युटरला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर आहे वयाची अट. वयाची अट इथं दिलेली आहे. वयाची अट पंचेचाळीस ते पंचावन्न आहे. त्यानंतर तुम्हाला पदानुसार पेमेंट स्केल दिलेला आहे बघा. पेमेंट स्केल खूप जास्त आहे, एक कोटीपर्यंत वर्षाचं पॅकेज आहे. दुसऱ्याला चव्वेचाळीस लाख, एकतीस लाख अशा प्रकारचं पॅकेज तुम्हाला दिलं जाणार आहे. त्यानंतर आहे सामान्य ओबीसी साठी सातशे पन्नास फी आहे. नोकरीचं ठिकाण आणि या ठिकाणी परीक्षेची माहिती या ठिकाणी दिली आहे. फक्त मुलाखत आहे, परीक्षा नाही. त्यानंतर निवड प्रक्रिया अशा प्रकारे असणार आहे. त्यानंतर महत्वाच्या भरतीच्या तारखा इथं दिलेत, एकतीस जुलैपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि या ठिकाणी सर्व डिटेल्स दिले, तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर पुढे बघा, या ठिकाणी आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार आहेत आणि या ठिकाणी अर्जाची तारीख आणि पीडीएफ अशा प्रकारच्या सर्व माहितीसाठी Yash Computer Khanapur या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा आणि या भरतीच्या सर्व डिटेल्ससाठी नवीन नोकरी डॉट कॉमवर क्लिक करा.